पार पडलेला आहे. स्वर्गीय गोलकशेठ बेनके यांचा वारसा त्या जोमाने, त्याच ताकदीने पुढे चालवणारे कार्य तालुक्याचे लोकप्रिय आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा रस्ता झालेला आहे. परंतु नारायणवाडीचा हा जो येणारा जो रस्ता आहे, त्याही रस्त्याला आम्हाला निधी पुढच्या काळामध्ये आम्हाला या निधीचा आवश्यकता असणार आहे. अतिशय खराब झालेला रस्ता, या ठिकाणी निधी पडतात, रस्ते होतात, पण उद्घाटनापूर्वीच उखडले जातात. असे रस्ते या ठिकाणी होत आहेत. रस्त्यांचा दर्जा त्या पद्धतीचा व्हायला पाहिजे, जसा हा झाला त्या त्या खैरेमळ्याच्या पुढच्या रोडचा झाला. चांगले दर्जेदार रस्तेच होती नाही, काय त्याच्यामध्ये होते काय कळत नाही. कंत्राटदार उद्घाटनाला चांगले पेढे घेऊन येतो, नारळ चांगले घेऊन येतो, पण रस्ता काय नीट करीत नाही. असे रस्ते इथून मागे झालेले आहेत, चांगले रस्ते होते. आणि
आश्वासन कोणी दिलं तर मी करतो म्हणून.
आता ते म्हणायचं ना आपल्याला मलिदा गँगवरतीच वाढलेली आहे, त्याच्यामुळे ती काय म्हणायचं नाही. परंतु रस्त्यांचा विकास होत असताना रस्ते होत असतात, पण उद्घाटनापूर्वी त्याची सुरुवात झालेली असते. दर्जेदार रस्ते व्हावेत, दर्जेदार कामं व्हावीत, याकडे आपण सर्वांनी लक्ष देण्याची खरी गरज आहे. आपण या 150 कोटींच्या कामाचा उद्घाटनाचा कार्यक्रम आज घेतोय. अतिशय नारायणगाव नगरीमध्ये 150 कोटीचा विकास निधी मिळवणं तेवढं सोपं नव्हतं. नारायणगावमध्ये काही कामं करायची म्हटल्यानंतर किती अडचणी तुम्हाला आलेल्या आहेत हे जनतेला तर हल्ली बरंच कळते, सगळ्यांना कळते. कुठलं काम करणार तुम्ही होता पण त्याला काय अडचण आणल्या गेल्या. परंतु असो, ह्या अडचणींचं जाऊ द्यात, परंतु जे काम आता तुम्ही हाती घेतलेले आहेत त्या कामाला जनतेचा तुम्हाला भरपूर असा पाठिंबा निश्चितच राहील आणि तुम्ही पुन्हा एकदा या तालुक्याचं नेतृत्व नक्की कराल याबद्दल कुठलीही शंका नाही. धन्यवाद.